पुस्तकं आमच्या संग्रही आम्ही ते गोळा करतोय.
बर बर बर.
लोकांना आमच्या इथं बसून ती वाचता आली पाहिजे, कारण तसं बाजारात मिळत नाहीत ती.
ते लायब्ररी करतायत पुस्तकांची, ते करतायत.
इथं आहे ना, इथं इथे एक जागा घेऊन इथं लायब्ररी चालू करणार आहे इथं.
आणि त्याच्यामध्ये नोबेल पुरस्कार म्हणजे हा जगातला सर्वोच्च पुरस्कार आहे.
हो.
त्याच्यातले शंभर वर्ष झाली त्याला परंपरा, ती सगळी पुस्तकं इथे ठेवतायत म्हणे. आणि त्यांचा एकही पैसा असा नाही, सगळा याच्यासाठीच जातो. एक तर त्यांच्या अभ्यासासाठी, पुस्तकांसाठी आणि संशोधनासाठी.
आता बिल्डिंग बांधली आम्ही तिथं.
आत्ता कोण पाहतंय?
हा,
आता आम्ही
हा,
नाही, आता ती आत्ता कंप्लीट झाली ती बांधून.
आता गिलावा राहिला त्याचा म्हणून असे तीन फ्लॅट केले तर खाली लायब्ररी केलेली आहे.
अजून तिथं
म्हणजे ह्यांचे जवळजवळ एक दहा बारा हजार पुस्तकं येतात. मग ते सगळे तिथं वाचायसाठी उपलब्ध करणार आहे लोकांना. म्हणजे तिथंच बसून वाचून तिथं ठेवून द्यायचं सगळं.
कुठं केले आहे?
हे इथंच आहे बाजूला एक हे इथं बघितलं ना ते बाजूला.
आम्ही घरी देणार नाही पुस्तकं. तिथंच टेबल खुर्ची आहे, पाणी आहे, चहा आहे, सर्व आहे. ते घ्यायचं पण वाचायचं, कारण लोक घरी वाचतच नाहीत.
नाही नाही, घरी वाच घरी वाचतच नाही.
ते कुणाला देतात, लहान मुलं ते फाडतात, हे करतात, ते काय सांगू नको, पुस्तकाचे हाल हाल करतात.
<laughs> पुस्तकाविषयी पण किती प्रेम आहे त्यांना.
माझ्यासारख्याला काय संदेश आहे?
हां,
<laughs> सांगा.
वाचन करा सर.
आणखीन?
आमदार आहेत ते, आमदार म्हणून काय करावं त्यांनी सोलापूरसाठी असं वाटतं तुम्हाला?
आमदार सोडून देऊ, नागरिक म्हणून सांगा.
हां, त्यांच्या सुखसोयी प पब्लिकच्या त्या सोडवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आणि आमच्यासारख्या लोकांना लायब्ररी बांधायला हे करायला काही मदत देत असेल तर मदत द्या आम्हाला.
बरोबर. बरोबर.
हां, कारण मी सर्व माझी सर्व संपत्ती मी त्याच्यात घातली आहे. आयुष्याचं जेवढं काय अर्निंग होतं ते सर्व त्यात घातलं, कारण ते शेवटी लोकांसाठीच आहे.
हो हो, काहीच नाही, लोकांचं आहे, लोकांच्यासाठी दिलं पाहिजे.
मी घेणे नाही. हां, मी काय करणार ते घेऊन.
खरं आहे.
निवडक पुस्तकं आहेत तर ते बरं, कुणाला एक आठवडाभर राहून वाचायचं असेल तर त्यांच्याकरता निवासस्थान आहे, तिथं राहावं त्यांनी.
बर बर.
आम्ही जो का दही भात देऊ त्यांना.
मी आज आपल्या आदेशाप्रमाणे आज तुम्हाला एक लाख रुपये पाठवून देतो. परत मला सविस्तर सांगा, अजून काय करता येईल ते आपण करू, काय अडचण.
बरं बरं, द्या द्या.
मॅडमकडे पाठवून देतो मी.
बरं बरं, आभारी आहे.
चेक कुठल्या नावानं द्यायचं सांगा, म्हणजे मी देतो.
हो हो. मारुती चित्तमपल्ली या नावाने.
ते आज आजूबाजूला हे बँकेत
देतो, घेतो.
मारुती चित्तमपल्ली या नावाने बापू चेक देतील.
हां.
नाही, ते घेऊनच जातात.
अजून काय आदेश?
आधी आता आपले भेट झाली, आता इथून आमच्या अडचणी तुम्हाला सांगत जाऊ.
देणारा तो आहे. <laughs> आम्ही लोकमंगल साहित्य पुरस्कार म्हणून गेले दहा वर्ष देतोय आपण.
हां.
हे अंदाचं दहावं वर्ष आहे पुरस्काराचं.
हो, बरं आहे. अच्छा, बरं.
हां, बऱ्याच चांगल्या लोकांना पुरस्कार गेलेले आहेत आणि आता महाराष्ट्रात चांगलं नाव झालं आहे आपल्या पुरस्काराचं.
हो हो.
दिवाळी अंक पण करतो आपण गेली अठरा वर्ष, मैत्र नावाचं दिवाळी अंक.
बरं. अच्छा.